Sai Samrat News.
नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात साई सम्राट न्यूज. साई सम्राट न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. निवडणूक निकाला आधीच भगीरथ भालके यांचे विजयाचे व आमदार झाल्याचे बोर्ड बॅनर झळकले होते. दुसऱ्या दिवशी शनिवारी 23 नोव्हेंबर 2024 रोजी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचा विधानसभा निवडणूक निकाल पंढरपूर येथील तहसील कार्यालय शासकीय धान्य गोदाममध्ये एकूण 14 टेबलवर मतमोजणी करून देण्यात आला. त्यावेळी मात्र प्रत्यक्षात निकाल धक्कादायक हाती येताच शहरातील नाथ चौक, अर्बन बँक, शिवाजी चौक येथील भगीरथ भालके विजयी होऊन आमदार झाल्याचे बोर्ड ताबडतोब काढण्यास सुरुवात केली. भगीरथ भालके यांच्या समर्थक व कार्यकर्त्यांना भालके यांचा विजय होईल अशी खात्री असल्याने बोर्ड लावण्यात आले असल्याचे सांगितले. निवडणूक निकालाआधीच काँग्रेसचे भगीरथ भालके यांचे पंढरपूर शहरात ठिकठिकाणी आमदार झाल्याचे बोर्ड बॅनर झळकले. त्यावर भालके यांनी काय प्रतिक्रिया दिली ते पाहूयात.
निकाला अगोदरच आपल्या समर्थकांनी विजयाचे बोर्ड लावले होते. आपला पराभव हा काल निवडणुकीच्या निकालानंतर कळाला. या पराभवाचं आपण काय सांगाल?
नाही, निकालाच्या अगोदर डिजिटल लावणं म्हणजे आज शहरातली तरुण असतील, सर्वसामान्य माता भगिनी, मोलमजूर, कष्टकरी, गोरगरीब जनता माझ्या त्या ठिकाणी पाठीशी होती. कोण धनदांडगा किंवा गाव लेवलचा किंवा लय मोठा पुढारी त्या ठिकाणी माझ्या पाठीशी नव्हता. माझ्या पाठीशी होता तो सर्वसामान्य मायबाप जनता त्या ठिकाणी होती आणि त्यांच्या अंतकरणात मनात त्या ठिकाणी मी निवडून यावं, माझी त्या ठिकाणी हा विजय व्हावा आणि गोरगरिबांचा विजय व्हावा हे त्या ठिकाणी होतं. त्यामुळं या भावनेपोटी अनेकांनी विजयाची त्या ठिकाणी बॅनर लावले होते. लोकशाहीमध्ये भावना आणि मत व्यक्त करणं हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला घटनेतला अधिकार आहे. पण ठीक आहे, जो झालेला निकाल आहे तो त्या ठिकाणी मान्य करतो. पण ज्या मायबाप जनतेने जीवापाड तळहाताच्या फोडाप्रमाणे या प्रतिकूल परिस्थितीत जोपासलंय त्यांना वाऱ्यावरती एकट्यावरती पडू देणार नाही, भारत नानाची शपथ घेऊन त्या ठिकाणी सांगतो. त्यांच्यावरती ज्या ज्यावेळी अडचण येईल, संकट येईल, भगीरथला दुसरं कोणतंही त्या ठिकाणी काम, संस्था किंवा व्याप नाही. गोरगरिबांच्या जनसेवेचाच त्या ठिकाणी भगीरथ असतील, भगीरथची पत्नी असेल किंवा कुटुंब त्यांच्या सुखदुःखासाठी लढेल. ज्या ज्यावेळी गोरगरिबांच्यावरती कोण अन्याय अत्याचार करण्यासाठी पुढे येईल त्यावेळी त्याला भिडण्यासाठी त्या गोरगरिबाच्या पुढं दोन पावलं आम्ही त्या ठिकाणी उभं राहू. एवढंच तुमच्या माध्यमातून इथल्या तमाम मायबाप जनतेला मी सांगतो, आव्हान आणि विनंती करतो, खचून जाऊ नका, धीर त्या ठिकाणी सोडू नका.
मी आज पराभवानं मला कितीतरी सर्वसामान्य मायबाप जनतेने रडून त्यांच्या भावना माझ्या पुढं कालपासून व्यक्त केलेल्या आहेत, पण मी खचलो नाही. मी भारत नानांचा त्या ठिकाणी बछडा आहे. मी हा हर त्या ठिकाणी पराभवाला किंवा संकटाला सामना करणं माझ्या रक्तात आहे. हारलो तरी त्या ठिकाणी संपणार नाही. मी तुमच्यासाठी वाटेल त्या परिस्थितीत तुमच्यासोबत राहील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.